नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण आश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरी केली जाणारे नरक चतुर्दशी या दिवशी काय करावे, या नरक चतुर्दशीचा इतिहास काय आहे, तसेच त्याचे महत्त्व काय आहे आणि सण साजरा करण्याची काय पद्धत आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया नरक चतुर्दशीला काय करावे. आश्विन कृष्ण पक्ष चतुर्दशीला नरक चतुर्थी साजरी केली जाते. नरकासूर राक्षसाच्या वधाप्रित्यर्थ हा दिवस साजरा केला जातो. यामागील कहाणी अशी आहे की नरकासूर नावाचा असुर मानवांना पीडा देत होता. तेव्हा श्रीकृष्णाने त्याचा वध केला. मरताना नरकासुराने वर मागितला की आजच्या तिथीला मंगल स्नान करणाऱ्याला नरकाची पीडा होऊ नये. श्रीकृष्णाने त्याला वर दिला. त्यामुळे नरक चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी अभंग अभ्यंग स्नान करण्याची रीत पडली. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून जे लोक स्नान करत नाहीत, वर्षभर त्यांच्या मागे दारिद्र्य आणि संकट पाठ सोडत नाही असे मानले जाते. अभ्यंग स्नान चंद्रोदय व्यापिनी चतुर्दशीला सकाळीच लवकर उठून शरीरावर तेल आणि उटणे लावून स्नान करावे. त्यावेळी खालील मंत्र म्हणावा. यमलोक दर्शन भाव कामो अभ्यंग स्नान करिष्ये. अर्धी अंघोळ झाल्यावर अंघोळ करणाऱ्याला औक्षण करावे. या दिवशी गव्हाच्या पिठाचा एक दिवा तयार करून त्यात तिळाचे तेल टाकून दिव्याच्या चारही बाजूला कापसाची वात लावून दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर पूर्वेला तोंड करून अक्षदा आणि फुलांनी पूजा करावी. त्यासाठी खालील मंत्र बोलून देवालयात दिवा लावा. दत्तो दीपः चतुर्दशा नरक प्रीतये मया चतुर्वती समायु सर्व पापानुत्तये. संध्याकाळी घर, दुकान, कार्यालय आदी प्रज्वलित दिव्यांनी अलंकृत करा. हे व्रत केल्यावर नरकापासून मुक्ती मिळते. रामभक्त हनुमानाचा जन्म याच दिवशी झाला होता. आता आपण पाहूया नरक चतुर्दशीचा इतिहास. श्रीमद भागवत पुराणात अशी एक कथा आहे. पूर्वी प्रागज्योतिषपूर येथे भौमासूर किंवा नरकासूर या नावाचा एक बलाढ्य असुर राज्य करत होता. देव आणि मानव यांना तो फार पीडा देऊ लागला. हा दुष्ट दैत्यांना दैत्य स्त्रियांना पीडा देऊ लागला.
त्याने जिंकून आणलेल्या सोळा सहस्र उपवर राजकन्यांना कारागृहात कोंडून ठेवले आणि त्यांच्याशी विवाह करण्याचा बेत होता. त्यामुळे जिकडे तिकडे हाहाकार उडाला. श्रीकृष्णाला हे वृत्त समजताच सत्यभामेसह त्याने नरकासुरावर आक्रमण केले आणि त्याला ठार मारून सर्व राजकन्यांना मुक्त केले. मरताना नरकासुराने कृष्णाकडे वर मागितला. आजच्या तिथीला जो मंगलस्नान करील त्याला नरकाची पीडा होऊ नये. कृष्णाने तसा वर त्याला दिला. त्यामुळे आश्विन वद्य चतुर्दशी ही नरक चतुर्दशी मानली जाऊ लागली आणि लोक त्या दिवशी सूर्योदयापूर्वी अभ्यंग अभ्यंगस्नान करू लागले. चतुर्दशीच्या पहाटे नरकासुरास ठार करून त्याच्या रक्ताचा टिळा कपाळास लावून श्रीकृष्ण घरी येताच मातांनी त्याला आलिंगन दिले. स्त्रियांनी दिवे ओवाळून आनंद व्यक्त केला. आश्विन कृष्ण चतुर्दशीस नरक चतुर्दशी असे म्हणतात. दिवाळीच्या दिवसातील हा एक सण आहे. या सणाशी संबंधित एक आख्यायिका प्रचलित आहे. नरकासुर नावाच्या एका राजाने तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले व कुणाकडूनही वध होणार नाही असा वर मागून घेतला. त्या वराच्या योगाने त्याने अनेक राजांना हरवून त्यांच्या कन्या व त्या राज्यातील स्त्रियांचे अपहरण केले. नरकासुराने अशा एकूण सोळा हजार शंभर स्त्रियांना पळवून नेले व मणिपर्वतावर एक नगर वसवून त्यात त्यांना बंदी बनवून ठेवले. त्याने अगणित संपत्ती लुटली व अशाच हवेपोटी त्याने देवमाता आदितीची कुंडले व वरुणाचे विशाल छत्रही बळकावले. त्याला मिळालेल्या वरामुळे तो देव, गंधर्व व मानवांना तापदायक झाला होता. अनेक गिरिदुर्गांनी वेढलेले प्रागज्योतिषपूर हे नगर त्याची राजधानी होती. ही राजधानी अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या खंदकांनी, अग्नी, पाणी इत्यादींनी वेढलेली होती. या दुर्जेय राजधानीवर कृष्णाने गरुडावर स्वार होऊन चाल केली. कृष्णाने नरकासुराच्या देहाचे दोन तुकडे करत त्याचा वध केला. नरकासुरवधाने देवादिकांना तसेच प्रजेला आनंद झाला. नरकासुराच्या बंदिवासातील कुमारिकांना त्यांचे स्वजन स्वीकारणार नाहीत हे जाणून कृष्णाने या सोळा हजार शंभर कन्यांसोबत विवाह केला व त्यांना सामाजिक प्रतिष्ठा मिळवून दिली. कृष्णाच्या पराक्रमाचे स्मरण म्हणून नरक चतुर्दशी साजरी करतात. आता आपण पाहूया नरक चतुर्दशीचे महत्त्व. आदल्या रात्री बारा वाजल्यापासूनच वातावरण दूषित लहरींनी युक्त असे बनू लागते. कारण या तिथीला ब्रह्मांडातील चंद्रनाडीचे सूर्यनाडीमध्ये स्थित्यंतर घडून येते. या स्थित्यंतराचा अपेक्षित असा लाभ पाताळातील वाईट शक्तींकडून उठवला जातो. पाताळातून प्रक्षेपित होणाऱ्या नादयुक्त कंपन लहरी वातावरणात त्रासदायक अशा ध्वनीची निर्मिती करतात. या ध्वनीची निर्मिती लहरीतील रज, तमात्मक कणांच्या हालचालीतून उत्पन्न झालेल्या ऊर्जेतून केली जाते.
या लहरी विस्फोटित असतात. या लहरीतील ध्वनिकंपनांना आवर घालण्यासाठी पहाटेच्या वेळी अभ्यंगस्नान करून तुपाचे दिवे लावून दीपाची मनोभावे पूजा करतात. यामुळे दीपातून प्रक्षेपित होणाऱ्या तेजतमात्मक लहरींच्या माध्यमातून वातावरणातील त्रासदायक लहरीतील रज-तम कणांचे विघटन केले जाते. या विघटनात्मक प्रक्रियेमुळे अनेक सूक्ष्म शक्तींच्या कोशातील रज-तम कणही विरघळले जातात आणि वाईट शक्तींच्या भोवती असलेले संरक्षक कवच नष्ट होण्यास सहाय्य होते. यालाच आसुरी शक्तींचा वातावरणात दीपाच्या सहाय्याने झालेला संहार असे म्हणतात. म्हणून या दिवशी वाईट शक्तींचे निर्दालन करून पुढच्या शुभ कार्याला दीपावलीच्या इतर दिवसांच्या माध्यमातून जीवाने आरंभ करावयाचा असतो. असुरांच्या संहाराचा दिवस म्हणजे एक प्रकारे नरकातील पृथ्वीवर अवतीर्ण झालेल्या वाईट लहरींच्या विघटनाचा दिवस म्हणून नरक चतुर्दशीला विशेष महत्त्व आहे. आता आपण पाहूया नरक चतुर्दशी हा सण साजरा करण्याची पद्धत. आकाशात तारे असताना ब्राह्ममुहूर्तावर अभ्यंगस्नान करतात. आघाडा या वनस्पतीच्या फांदीने डोक्यापासून पायापर्यंत आणि पुन्हा डोक्यापर्यंत पाणी प्रोक्षण करतात. यासाठी मूळ असलेली आघाड्याची वनस्पती वापरतात. नरक चतुर्दशीच्या दिवशी अलक्ष्मीचे पहाटे मर्दन करून आपल्यातील नरकरूपी पापवासनांचा नायनाट व अहंकाराचे उच्चाटन करायचे आहे. तेव्हाच आत्म्यावरील अहंचा पडदा दूर होऊन आत्मज्योत प्रकाशित होईल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.